नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेच्या पुढील ट्रॅकमध्ये होणार आहे एक मोठा धमाका. सिरियलमध्ये येणार आहे हाय व्होल्टेज ड्रामा, कारण आता अनिका आणि तिची आजी पोहोचलेल्या असतात ऋषीच्या घरी. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपण भागाच्या सुरुवातीला बघतो का एकीकडे ऋषी संपूर्ण तयारीत आहे की तो आता कमळीला पार्टीमध्ये प्रपोज करणार आणि त्याने अखेर त्याच्या वहिनीलासुद्धा बोलून टाकलेलं असतं की तो कमळीला प्रेम करतो आणि तिला प्रपोज पण करणार आहे. पण जसं ऋषी हॉलमध्ये येतो तसंच घरातून निघणारच असतो आणि तिथे अनिका आणि तिचं कुटुंब घरात येतं. आजी, आई हे सगळेजण तिच्यासोबत येतात आणि थेट तारा आणि ऋषीसमोर अनिकाची आजी ऋषीच्या वडिलांना म्हणते की समधी, आता आपण एकमेकांचे नातेवाईक झालेलो आहेत. हे ऐकताच सगळेजण थक्क होतात. काय तर म्हणे समधी म्हणजे? तेव्हा ते सांगतात की आमच्या अनिकाचं लग्न तुमच्या ऋषीशी ठरलेलं आहे. हे ऐकून ऋषीच्या पायाखालची जमीनच सरकते. तो तत्काळ त्याच्या आईकडे पाहतो पण ती नजर चुकवून जाते. आता नयनताराला समजत नाही की ती ऋषीला हे सगळं सत्य समजावून कसं सांगणार. एकीकडे रचनाची इज्जत पणाला लागलेली आहे आणि दुसरीकडे ऋषीचं आयुष्य. हे सगळं पाहणं रंजक ठरणार आहे की नयनतारा आता तिच्या मुलगा आणि मुलीला कसं वाचवते. पण आता हे सगळं कळणार आहे आपल्या कमळीच्या आईला म्हणजेच सरोजाला. दुसरीकडे बिचारी कमळी, जिने ऋषीला कॅन्डल लाईट डिनरसाठी बोलावलेलं होतं, खूप उत्साहित होती आणि अखेर ती ऋषीसोबत क्वालिटी टाईम घालवणार होती. ती छान तयार होऊन तिथे पोहोचते पण तिला तिथे ऋषी दिसतच नाही. थोडा वेळ बसून ती राहते आणि ऋषीची वाट पाहते, पण तिथे ठेवलेली कॅन्डल विझते आणि ती खाली पण पडते. कमळी घाबरून जाते आणि तिला असं वाटतं की काहीतरी वाईट घडणार आहे का, का काहीतरी वाईट झालं आहे म्हणून ऋषीला वेळ झाला, काहीतरी मोठा अपघात झाला तर नाही ना, काहीतरी गडबड आहे का, ऋषी अजूनपर्यंत आलाच नाही म्हणजे काहीतरी बिनसलेलं असणार. ती ताबडतोब ऋषीच्या घरी पोहोचते. तिथे पोहोचताच तिला ऐकायला येतं का ऋषीचं लग्न हे अनिकाशी ठरलेलं आहे. हे ऐकताच कमळीचे पाय लटपटायला लागतात. ती तिथेच कोसळते आणि खूप दुःखी होते. ऋषीच्या तर डोळ्यांसमोर अंधारच येतो. हे काय चाललेलं आहे? मी इथे कमळीला प्रपोज करणार आहे आणि इथे अनिकाशी लग्न ठरलेलं आहे. हे काय आहे? हे काय घोळ आहे? पण आता ऋषी आणि कमळी हे दोघंही मिळून ही परिस्थिती कशी हाताळणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे.
अनिका आणि कमळी हे चांगलाच जळवणार आहे आणि लग्नाचं आमंत्रण अनिका लगेच कमळीला पण द्यायला जाणार आहे. पण कमळी आणि ऋषी हे दोघंही मिळून अनिकाचा प्लॅन कसा फसवणार आणि सरोजा आणि तारा हे दोघंही रचनाची व्हिडिओ मिळवून अनिकाला कसं फसवणार हे पाहणं धमाकेदार असणार आहे. आणि नंतर जेव्हा ताराला हे कळणार की सरोजा म्हणजेच कमळीची आई आहे तेव्हा काय होणार, तेव्हा मोठा स्फोट होणार आहे. पण त्यासाठी तुम्ही पाहत राहा आमचा चॅनल आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.